नमस्कार भारत, आपण बघत आहात W H news. मी विजय खवसे. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मी कुठलेही असो, आम्ही निडर निपक्षतेने दाखवितो. चला बघूया आजची महत्त्वाची बातमी काय आहे.
नागलवाडी येथे उत्तम किड्स कॉन्व्हेंटचे स्नेह संमेलन उत्साहात संपन्न. उत्कर्ष ज्ञानविकास बहुउद्देशीय संस्था अंतर्गत कार्यरत असलेल्या उत्तम किड्स कॉन्व्हेंट नागलवाडी यांचे स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात पार पडले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नानाभाऊ लापकाडे, माजी सरपंच नागलवाडी होते. प्रमुख पाहुणे म्हणून श्री गणेश बिल्ला, अभिरुची फाउंडेशनचे सचिव व अविनाश भाऊ राऊत, उद्योजक हे प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष श्री एस टी इंगोले, सामाजिक कार्यकर्ते राकेश चौधरी, संस्था अध्यक्ष janardhanbhagat तसेच पोलीस पाटील रवीना गोडबले यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे संचालन कॉन्व्हेंटच्या प्राचार्य रजनी बगडे यांनी केले, तर आभार शिक्षिका चित्रा सहारे यांनी मानले. संस्थेच्या वतीने श्री गणेश बिल्ला व राकेश चौधरी यांचा सामाजिक कार्यासाठी मोठ्या योगदानाबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्य व कलागुणांच्या कार्यक्रमाने उपस्थित ग्रामस्थांची मने जिंकली. कार्यक्रमाला महादेव मांदाळे, प्रणिता कन्हेरे, प्रियंका वालदे, चारुशिलाताई, आचल बनकर, कल्पना मेश्राम, कविता मांदाळे, अश्विनी मोहिजे, माधुरी शेंडे, रजनी ताजने, Janaki Hukre, Manisha Koturunge, Kavita Koturunge, More madam यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
पण लवकरच प्रोग्रामला स्टार्ट करू. मुलांच्या dance performance, first group dance, boys group dance, come on the stage. फार मोठे असेल, आपण किती मोठं झालं असेल, पण आपलं जर योगदान खरोखरच काहीतरी समाजाला देण्यासाठी असेल तर आपण खरोखरच काहीतरी करू शकतो, हे त्यांच्या कमी शब्दाच्या विचारातून आपल्याला लक्षात आलेलं आहे.
स्नेहसंमेलनामुळे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळाला असून शाळा, गाव, नातेसंबंध अधिक दृढ झाल्याची भावना janardhanbhagat यांनी व्यक्त केले.
Thank you sir.
W H bureau report, Nagalwadi, Nagpur.
Reliance इंडस्ट्रीजमध्ये आहे आणि अभिरुची फाउंडेशनचा सेक्रेटरी. मी एक छोटा व्यक्ती आहे, पण हे जे भगतसाहेब काम करतात आहे ते मी नाही करू शकत. ते एवढा प्रोत्साहन करून लहान मुलांना आणि या गावात जे काही प्रोग्रेस करायचा विचार करतात आहे ते मीही करू शकत नाही. पण माझा पूर्णपणे पाठिंबा आहे त्यांना, शिक्षणासाठी असो, स्पोर्ट्ससाठी असो किंवा कुठल्या मदतीसाठी असो, माझ्याकडनं मी जेवढा होईल तेवढा प्रयत्न करेन आणि त्यांना एनकरेज करेन की आज तीस स्टुडंट्स आहेत ना, आता तीस स्टुडंट्स आहेत ते तीनशे लवकरात लवकर झाला पाहिजे अशी माझी कृपा आहे. देवाची मी प्रार्थना करतो लवकरात लवकर इथे तीनशे स्टुडंट आणि तीनशे पॅरेंट्स इथे दिसले पाहिजे. बस, धन्यवाद बोलतो मी आणि ह्याचा तुम्ही कार्य कंटिन्यू ठेवत जा.
सर्वप्रथम महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री मुक्तीदात्या, स्त्री शिक्षणाचे आराध्य दैवत सावित्रीबाई फुले यांना सर्वप्रथम वंदन करतोय. आजचा हा उत्तम किड्स कॉन्व्हेंटमध्ये जे स्नेह संमेलन आयोजित केलेलं आहे हे वर्ष तिसरं आहे आणि त्या प्रित्यर्थ आम्ही दरवर्षी जे सामाजिक कार्य करतात, ज्यांना सामाजिक जाण दिले जात असते, त्यांचा आम्ही सत्कार सुद्धा करत असतो. तसे आज या कार्यक्रमाला जे सत्कार मूर्ती लाभले श्री गणेश बिल्ला साहेब, जे एक एक्झिक्युटिव्ह ऑफिसर आहे, रिलायन्स इंडस्ट्रीज मध्ये विदर्भाचे चीफ आहे आणि तसेच सामाजिक कार्य फार मोठं योगदान आहे, म्हणून आज आपण सत्कार केलेला आहे. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे उपाध्यक्ष माझे मामा श्री एस टी इंगोले सर यांचं फार मोठं काम आहे. शिक्षणाला त्यांनी प्राधान्य देऊन माझ्यासारख्या एक सर्वसामान्याच्या मुलाला एक नागपूर सारख्या शहरामध्ये बसवलं हे त्यांचं फार मोठं कर्तव्य आहे. तसेच आपल्या या वाडी नागलवाडीच्या पोलीस पाटील रवीनाताई गोडबोले ह्या नेहमीच आम्हाला सहकार्य करत असतात, म्हणून मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि आमच्या संस्थेविषयी सांगायचं झाल्यास ही संस्था आज पाच वर्षे झाले, हे सामाजिक संस्था आहे, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करते, त्याचबरोबर पर्यावरणावर सुद्धा काम करते. शिक्षण क्षेत्रामध्ये नागलवाडी गावामध्ये एक उत्तम प्रकारे शिक्षण देऊन वेल क्वालिफाईड रजनी बगडे यांच्या नेतृत्वामध्ये हाय हायर स्कूल म्हणजे हायर एज्युकेशन इंग्लिश मीडियम आम्ही देत आहोत. जरी आम्ही नर्सरी असेल पण आम्ही आमचे जे कॉन्व्हेंट आहे हे चार गोष्टीवर आम्ही उभे केलेलं आहे. संस्कार, सुरक्षा आणि यांना संस्कार, सुरक्षा आणि त्याचबरोबर वेल एज्युकेशन हे आमचा पाया आहे आणि स्वच्छता हे चार पिलरवर आम्ही उत्तम किड्स कॉन्व्हेंट उभे केलेले आहे. आणि त्या माध्यमातून आम्ही एकच उद्देश आहे संस्थेचा की शिक्षणापासून कोणी वंचित राहिलं नाही पाहिजे. आज या शिक्षणाच्या बाजारामध्ये कुठेतरी आमचा गरीब असलेला विद्यार्थी, हुशार असलेला विद्यार्थी मागं पडत आहे, कारण एवढी मोठ्या फी आहे बाकी कॉन्व्हेंटमध्ये ते भरू शकत नाही. आम्ही फक्त मेंटेनन्स फी घेतो, मेंटेनन्स फी साठी यासाठी घेतो कारण त्या शिक्षणाचं महत्व समजलं पाहिजे. ज्ञान तेव्हाच महत्व असते, ज्ञानाची दक्षिणा घेतली पाहिजे, म्हणून आम्ही फक्त मेंटेनन्स फी घेतो. आणि आज जे चांगल्या चांगल्या कॉन्व्हेंट आहेत त्यातले मुलं आमच्या कॉन्व्हेंटमध्ये आलेले आहेत. हे आमच्या शाळेचं वैशिष्ट्य आहे. आम्ही आमची संस्कृती जपून शिक्षणाला सुरुवात केली. भारतीय संस्कृती कुठेतरी लोप पावली होती, कारण या शिक्षणाच्या बाजारामध्ये फक्त स्पर्धा आली, शिक शिक फक्त शिकायचं शिकायचं, पण आम्ही काय म्हणतो की आमची संस्कृती शिकली तर चांगला माणूस घडेल, चांगला माणूस घडेल तेव्हाच या देशाचे खरे नागरिक घडतील. म्हणून फक्त आम्ही शिक्षणच देत नाही, तर आम्ही एक चांगले नागरिक सुद्धा घडवतो. मी जास्त बोलणार नाही, कारण सांस्कृतिक प्रोग्राम सुरू होणार आहे.
ही होती आजची महत्त्वाची बातमी. उद्या पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत बघत रहा W H news. Like करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मोबाईलवर बातमी लगेच हवी असेल तर बेल आयकॉन अवश्य दाबा आणि जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद, नमस्कार.